नमस्कार शिको शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी सीतामाईच्या ओव्या घेणार आहे. श्रीरामाने सीतामाईचा त्याग केला त्यावेळच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मी अंतःकरणातून खूप खूप आभार मानते. चला तर मग ऐका ओव्या. सीतामाई गरोदर, सीतामाई गरोदर, श्रीरामाने त्याग केला, वणी सोड सीताराणी, आदेश लक्ष्मणा दिला, आदेश लक्ष्मणा दिला, आदेश लक्ष्मणा दिला. बोल ऐकून रामाचे पाणी डोळ्यात दाटले, बंधू लक्ष्मणाचे हृदय आतून फार फाटले, आतून फार फाटले, आतून फार फाटले. माते सम बाहू जई, सोडू कशी मी वनाला, दिलगीर लक्ष्मण काही सुचना मनाला, दिलगीर लक्ष्मण काही सुचना मनाला. रथ घेऊनी महाली गेला दिरव लक्ष्मण, आज्ञा आहे श्रीरामाची बसारतात सत्वर, आज्ञा आहे श्रीरामाची बसारतात सत्वर. सीतामाई चारती बाहूजी जायाच कुठ, निरोप घेते स्वामींचा जरा वेळ थांबा इथ, जरा वेळ थांबा इथ, जरा वेळ थांबा इथ.
सिंहासनी ज्येष्ठ बंधू, सिंहासनी ज्येष्ठ बंधू, गुंतलेत कारभारात, सोडवतात समस्या बसून दरबारात, बसून दरबारात, बसून दरबारात. सीता बसली रथात, घोडदौड सुरू झाली, घोडदौड सुरू झाली, रथान धरला वेग, त्यान अयोध्या सोडली, रथान धरला वेग, त्यान अयोध्या सोडली. घनदाट अरण्यात, घनदाट अरण्यात, धीर थांबवितो रथ, आज्ञा आहे श्रीरामाची, या पुढ राहवईत, या पुढ राहवईत, या पुढ राहवईत. लक्ष्मण जोडतो हात, बाहू जाईला नमुना, लक्ष्मण जोडतो हात, बाहू जाईला नमुना, जड झाले अंतकरण, शब्द फुटना तोंडून, जड झाले अंतकरण, शब्द फुटना तोंडून, शब्द फुटना तोंडून, शब्द फुटना तोंडून.
या पुढचा भाग सीतामाई वनात कशी राहिली ते आपण पुढच्या भागात ऐकणार आहोत. चला तर मग, धन्यवाद.